आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. चंदनाच्या संगे वृक्ष बिघडले, चंदनाच्या संगे वृक्ष बिघडले, वृक्ष बिघडले चंदनाचे झाले, वृक्ष बिघडले चंदनाचे झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. सागराच्या संगे नद्या बिघडल्या, सागराच्या संगे नद्या बिघडल्या, नद्या बिघडल्या सागरचे झाल्या, नद्या बिघडल्या सागरचे झाल्या. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. परिसाच्या संगे लोह बिघडले, परिसाच्या संगे लोह बिघडले, लोह बिघडले सुवर्णाचे झाले, लोह बिघडले सुवर्णाचे झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. सद्गुरूच्या संगे शिष्य बिघडला, सद्गुरूच्या संगे शिष्य बिघडला, शिष्य बिघडला सद्गुरूची झाला, शिष्य बिघडला सद्गुरूची झाला. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, तुका बिघडला विठ्ठलची झाला, तुका बिघडला विठ्ठलची झाला. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. बोलिए श्री विठ्ठल भगवान की जय, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.